नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, 52व्या दिवशी आपण 51 दिवसाला आपण मॅजिक स्प्रे दिला. 52व्या दिवशी आपण 1 ग्रॅम GA पुन्हा देतोय, 200 मिली ग्रीन मॅजिक देतोय, 100 ml green silica देतोय आणि थ्रिपसाठीचं एखादं कीटकनाशक आवश्यकता असेल तर टाका. आता अंदाजे इथं फ्लॉवरिंग आपलं जवळजवळ 100% संपलेलं असते. मोठा GAची स्प्रे करण्याची ही वेळ आहे. मग ते लांब मणी असो किंवा गोल मण्यासाठीचे असो, ते वेगळे व्हिडिओ आहेत, त्यातून ते ऐका. त्या पद्धतीनं GAचे स्प्रे देण्याचा प्रयत्न करा. ESS electrostatic spray द्यायचा असेल तर बागेत तण असता कामा नये इतकी काळजी घ्या. 53व्या दिवशी आपण अँट्राकॉल, ट्रायको आणि सुडो ह्याची फवारणी देतोय. 54व्या दिवशी आपण पुन्हा ह्या काळात मोठा GA आजूबाजू आपला झालेला असतो किंवा होणार असतो, ही फवारणी आपण त्या दरम्यानच्या काळात द्यायची आहे. त्यानंतर आपण 55 दिवसाला, ह्या काळात फारशा फवारण्याची गरज नसते, आपण शेंडे मारून झाले असतात, सेटिंग बऱ्यापैकी आलेलं असतं. खतावर आपल्याला चांगलं काम करायचं असतं, स्लरींच्यावर आपलं काम चांगलं व्हायला पाहिजे. हिथं मात्र आपण एक भुरीचा आपला मास्टर स्प्रे देतो आहे. मास्टर स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 25 मिली स्कोर, 50 ml फॉलिक्युअर, 100 ग्रॅम थायोन्यूट्री आणि पुन्हा 50 ग्रॅम कॅपटॉप अशी आपण एक फवारणी देतो. ह्यात कॅल्शियम आणि बोरॉन घातलं तरीसुद्धा चालेल. सुंदर रिझल्ट्स आपल्याला याचे मिळत आहेत. एक्सपोर्टसाठी हा स्प्रे चालत नाही आहे, एक्सपोर्टसाठी आपण वेगळं बोलतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे, माझी विनंती आहे की खरोखर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुफान रिझल्ट्स महाराष्ट्रातील, कर्नाटकातील बागायतदारांना मिळत आहेत. खूप सुंदर आपला खर्च खूप कमी होतो आहे. कमीत कमी खर्चातच सगळी शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.